नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा आणि शेवटचा गुरुवार. उद्या आपण सगळेच जण मार्गशीर्ष महिन्यातलं महालक्ष्मी व्रताचं उद्या आपण उद्यापन करणार आहोत. पण आपल्याला नुसती लक्ष्मी म्हणजे नुसता पैसा असूनच आपण सुखी होतो का? तर नाही. आपल्याला धन, अन्न, संतान लक्ष्मी, धनलक्ष्मी आणि बाकीच्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत त्या आपल्या घरी अखंड वर्षभर ह्या नांदल्या पाहिजेल किंवा ह्या टिकल्या पाहिजेल, आपल्या घरी ह्या राहिल्या पाहिजेल अखंड. त्यासाठी उद्या आपण थोड्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर उद्या एक जे माता लक्ष्मीचे आवडतीचा नैवेद्य आहे किंवा जे फूल आहे आवडतीचं ते उद्या आपण अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही दोन महालक्ष्मी कवड्यांचा आणि दोन हळकुंडाचा जर उपाय केला असेल मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारपासून तर उद्या त्याचं काय करायचं आणि उद्या कुंचनची सेवासुद्धा कशी करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, उद्या शेवटचा गुरुवार आहे आणि पहिली म्हणजे जर तुम्ही दोन महालक्ष्मी कवड्या आणि दोन हळकुंडाचा जर हा खूप सुंदर उपाय केला असेल तर उद्या शेवटचा गुरुवार आहे, उद्यासुद्धा आपल्याला मांडणी करायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे दोन हळकुंड आणि हे दोन महालक्ष्मी कवड्या या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. जसं मी इथं माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या चरणांमध्ये हा पूर्ण महिनाभर त्या ठेवल्या होत्या. जर तुम्ही ठेवल्या नसेल तर उद्यासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. उद्या पूजा झाली की त्यांना त्या अर्पण करायच्या आहेत. ज्या सेवा आपण देवीच्या समोर बसून करतो, जसं महालक्ष्मी अष्टकम किंवा कथा आपण वाचतो, आरती आपण करतो, विष्णू सहस्रनाम वाचतो किंवा विष्णू नामावली वाचतो किंवा व्यंकटेश स्तोत्र आपण वाचतो आणि विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र आणि जो बीज मंत्र महालक्ष्मीचा आहे om shreem namah हा जो त्या पोथीमध्ये दिलेला आहे तो आपण कमळगट्ट्याच्या माळेवरती एक माळ जर उद्या आपण केला तर हे अतिशय फलदायी ठरेल. तर उद्या या कवड्या दिवसभर पूजेमध्ये ठेवून उद्या त्या रात्री म्हणजे उद्या रात्री सगळं नैवेद्य वगैरे झाला की आरती वगैरे झाली की त्या कवड्या हळकुंड काढायच्या आहेत, एक लाल पोटलीमध्ये घालून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. आता जेव्हाही कधी तुम्हाला काही महत्त्वाचं काम असेल तेव्हा ही पोटली आपल्याबरोबर घेऊन जायची आहे. फक्त पिरियड सुतकमध्ये त्या पोटलीला हात लावू नका. आता पोटली जर तुम्हाला बनवायची नाहीत, खूप झाल्यात पोटल्या तिजोरीमध्ये बनवून ठेवलेल्या आहेत आणि त्या जर बनवायच्या नसेल तर ह्या दोन्ही हळकुंड आणि दोन्ही कवड्या तुम्ही कुंचममध्ये भरू शकता किंवा कुंचमचा जो बाऊल आहे, आपण खालती जो प्लेट ठेवतो किंवा बाऊल ठेवतो त्याच्यामध्ये ठेवू शकता किंवा कुंचम वर ठेवू शकता किंवा कुंचममध्ये सुद्धा भरू शकता. म्हणजे काय, सेवा कायम त्याच्यावरती माता लक्ष्मीची होत राहणार आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही उद्या दोन कवड्या आणि एक दोन हळकुंडाचा हा उपाय तुम्ही करायचा आहे. त्याचबरोबर उद्या कुंचम जर तुम्ही भरणार असाल तर अवश्य भरू शकता. उद्या उद्यापन आहे, उद्या माता लक्ष्मीचा दिवस आहे, त्यामुळे उद्यासुद्धा तुम्ही कुंचम भरू शकता. त्याचबरोबर उद्या एक एक गुलाब आणि एक कमळाचं फूल जर तुम्हाला उद्या मिळालं तर अतिशय चांगलं. उद्या हे अर्पण करायला विसरू नका. माता लक्ष्मीला कमळ आणि लाल गुलाब हा अतिशय प्रिय आहे. उद्या काहीच जरी अर्पण करायला जमलं नाही तर ह्या हे दोन फूल तरी उद्या नक्की अर्पण करा. त्याचबरोबर गुलाबाचं अत्तर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, ते सुद्धा उद्या तुम्ही तिला अर्पण करा. आता हे सगळं केल्यानंतर दिवसभरामध्ये जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही एक खेपा कनकधारा स्तोत्र हे श्रवण करा. त्याचबरोबर उद्या माता लक्ष्मीला एक नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याशिवाय ही पूजा किंवा उद्यापन हे संपूर्ण होणार नाही, ते म्हणजे मखाण्याची खीर. माता लक्ष्मीला मखाणे हे अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे मखाण्याची खीर उद्या अर्पण करा किंवा जमलं नाही तर नुसते मखाणे ठेवा आणि साईडला शेवयांची खीर तुम्ही बनवू शकता, रव्याची खीर बनवू शकता. पण जर तुम्हाला मखाण्याची खीर बनवता आली तर नक्की बनवा, नाहीतर ॲटलिस्ट मखाणे तरी उद्या तुम्ही नैवेद्यामध्ये माता लक्ष्मीला अर्पण करा, कारण मखाणे हे कमळाच्या बियापासून तयार होतात. त्यामुळे उद्या आयदर ऑर तुम्ही कुठलीही खीर किंवा नुसते मखाणेसुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर उद्या ज्या या सगळ्या सेवा आहेत, जर तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी करा, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. अगदी रात्री नऊ साडेनऊपर्यंत जरी तुम्ही या सेवा केल्यात तरी तुम्हाला त्याचं तेवढंच फळ मिळणार आहे. सेवा जर स्वतः करायला जमलं नाही तर निदान यूट्यूबवरती दिवसभरामध्ये कामं करता करता निदान आपण श्रवण तरी करा, म्हणजे तुम्हाला त्याचं फळ हे नक्की मिळेल. आणि एक गोष्ट मी सांगायला विसरले, उद्या तुम्ही सगळेच ताई करणार आहात, पण हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. गोपद्म किंवा महालक्ष्मीची म्हणजे देवीची पावलं आपल्या घरात येताना ही हळद आणि कुंकवाने आपण काढायची आहेत. त्याचबरोबर स्वस्तिक उंबऱ्यावरती आणि स्वस्तिक दारावरती हे हळदीने आपल्याला काढायचं आहे, कारण कारण हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे उद्या जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा करा, छान हळदी कुंकू करा. कुमारिका किंवा सवाष्ण्यांना घरी बोलवून तुम्ही जेवायला बोलवू शकता किंवा संध्याकाळी हळदी कुंकवाला बोलवून त्यांचं छान आदरातिथ्य करा, ओटी भरा, त्यांना एक गजरा किंवा गुलाब द्या. त्याचबरोबर उद्या एक महालक्ष्मी व्रताचं प्रत द्या आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा की अष्टही लक्ष्मी आमच्या घरामध्ये अखंड नांदून देत किंवा अखंड राहू देत, कारण आपल्याला आठही लक्ष्मींची गरज असते. असं नाही की पैसा मिळाला की आपण सुखी असतो, नाही, आपल्याला अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये राहिल्या पाहिजे, टिकल्या पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची आहे की अष्टलक्ष्मी आमच्या घरामध्ये राहू दे, टिकू देत आणि अशीच सेवा आणि असंच व्रत पुढच्या वर्षी आमच्याकडून करून घे, तोपर्यंत आम्हाला काही कमी पडू देऊ नको, अशी तुम्ही प्रार्थना करा. आणि शुक्रवारी सकाळी आपल्याला ही पूजा उचलायची आहे आणि कुंचम आपल्या जागी ठेवायचा आहे किंवा तो तुम्ही परत पुढच्या मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला तुम्ही भरू शकता. तर उद्या छान ताईंनो उद्यापन करा, मस्त हळदी कुंकू करा. उद्या जेवढ्या जमेल तेवढ्या सेवा करा. रात्री नऊ साडे नऊपर्यंत तुम्ही सेवा करू शकता आणि छान उद्या व्रताचं उद्यापन करून पुढच्या वर्षी आपण हे व्रत असंच करू याची प्रार्थना करा. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.